बाई ग बाई, किती करू मी घाई. प्राजक्ता बाय ग, खूप उशीर झालाय मला आज. अगं सई, माझा नवरा आणि सासू इतके चिडलेत ना माझ्यावर. आता इतका उशीर झालाय तरी मी एकटीच काम करते बँकेत. बरं आता निघायला हवं, उशीर झालाय मला. उशीर गडबडीत मोबाईल विसरले. आई ग, कुठे गेला?
मामा मामा, आज पहिला दिवस आहे ना चोरीचा, पहिला दिवस आहे ना, आशीर्वाद दे की मामा.
वाय मर्दा, अशी चोरी करूया ना की गावभर आपली चर्चा झाली पाहिजे.
गाजवून टाकूया.
वाय पुढा, वाय वाय,
ए बाई, जायला सांगते
चल जाऊ. अरे ए ए ए, चोरी करायला आलोय आपण, चोरी. एक काम कर, बाईला आवाज दे छाती पुढे करून.
बाई.
अरे टाइमपास करायला आलोय काय? माय भाकरवाड असा आवाज नाही रे. एक काम कर, तुझ्याकडे बंदूक आहे ना, बाईला बंदूक दाखव.
हा बाई, तुम्हाला जर मी बंदूक दाखवली ना लय प्रॉब्लेम होतील.
अहो पण बंदूक नाही चालत इथे. पासबुक असेल तर काढा, नाही तर टोकन घेतलायत का तुम्ही आधी?
हिच्या बापाच्या झांजा वाजवल्या हिच्या. ए बाई, जास्त टकुर फिरवायचं नाही. मी दरोडेखोर आहे, बँकेमध्ये दरोडा टाकायला आलोया.
मामा, पोलीस गेलं काय रे?
नाही, मी रडत होते.
बाई, स्टेज कव्हर करून झालं असेल तर स्किट कव्हर करूया. बाई माझा ऐका, मला आधी तिजोरी दावा.
हा हम्म
तिथेच आहे.
इथे कोणती?
ही काय?
ए, ए तिजोरी बाई, गाप गुमान बसायचं इथं. बसा लवकर बसा. भाचा, हिच्यावर लक्ष ठेव.
हम्म हम्म हम्म
हा, हिला बंदुकीवर ठेव.
बाई या याच्यावर
अरे येडाय का तू? बाई तू पण काय त्या येड्याच्या नादाला लागताय? अरे तिला बंदुकीवर ठेव म्हणजे बंदूक रोखून धर. हा मोबाईल घे, मोबाईल घे.
सांगा.
हा, नऊशे आठ दोनशे पस्तीस साठ.
नऊशे आठ दोनशे पस्तीस साठ. मामा, कुणाच्या नावाने सेव करू?
हा कर ना तुझ्या नावाने सेव कर. तुझा कान पडत तू आवाज काढू काय? अरे मोबाईल घे म्हणजे बाईचा मोबाईल जप्त करून घे, समजलं काय तुला? हा बाईवर लक्ष ठेव, तोपर्यंत मी तिजोरी खोलायचं बघतो. हा मोबाईल दे बाई लवकर त्याच्याकडे, आवाज नाही करायचा.
देते देते देते.
हम्म
हा असा लक्ष ठेवा, लक्ष ठेव.
हा
हा
बाई शांत व्हा, शांत व्हा.
कशी शांत हो मी?
सोपं आहे. अशी होऊ शकता, अशी होऊ शकता, अशी होऊ शकता, आणि ह्याच्यापैकी काय नाही जमलं तर धनश्री सारखं होऊ शकता. कसं आहे, सगळीकडे गोंधळ असतो तरी ती शांत असते.
अहो पण मी कशी शांत राहू? मला घरी जायचंय.
नाही ना, माझ्या घराला पत्रे नाहीत, बरोबर नाही वाटणार तुम्हाला न्यायला.
अहो माझ्या घरी जायचंय मला.
तुमच्या घरी जायचं? नाही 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 नाही, मामा नाही म्हणणार, मामा नाही म्हणणार.
अहो जाऊ द्या ना मला. अहो माझी सासू
गेली?
माझ्या राशीला आली. अहो खूप छळते हो मला, सारखी अदला बदल करत असते.
अहो ए, ती बाई तुझं मन बदलल, तिच्या बोलण्यात जाऊ नको, लक्ष ठेव, लक्ष ठेव.
मी नाही हो, माझी सासू सारखी सगळ्या भांड्यांची अदला बदल करत असते किचन मध्ये. म्हणजे काय करते माहितीये का, तांदळाच्या डब्यात रवा ठेवते, रव्याच्या डब्यात गहू ठेवते, गव्हाच्या डब्यात साखरेची पावडर ठेवते, साखरेच्या पावडरच्या डब्यात सगळं असं गोंधळ करून टाकते होती. त्या दिवशी काय केलं माहितीये तिने?
काय काय काय?
माझ्या तेलाच्या बुदलीत कोल्ड्रिंक ओतलं आणि मी बावळट कोल्ड्रिंक मध्ये सगळा स्वयंपाक केला ना. सगळे जेवायला बसले, एक घास घेतला ढेकर देत होते, दुसरा घास घेत होते ढोयकर देत होते. अहो काय सांगू, माझ्या सासूमुळे ना माझा सगळा संसार फसफसलाय हो.
ओ बाई ओ, एवढी जर सासू तुम्हाला त्रास देत असेल ना तर तिला डब्यात भरा आणि तिला बदला ना.
चांगली आयडिया, आत्ता करते मी तसं. जाऊ मी?
चालेल चालेल, सावकाश जा.
ओ बाई कुठं चालला हा? जास्त हुशारी करायची नाही. तू पण काय रे जायला सांगतो, चोरी करायला आला ना पहिली, असं सोडायचं नसतं. ती बाहेर गेली आणि त्यांनी पोलिसांना सांगितलं, मग बस खाली खाली बस. बाई तिजोरी डिजिटल आहे, पासवर्ड सांगा.
Rishi I love you.
काय काय पासवर्ड ठेवतात, असू दे मरू दे. Rishi I love you.
मूर्ख माणसा, चुकीचा पासवर्ड, चुकीचा पासवर्ड, चुकीचा पासवर्ड.
बाई तिजोरी हसते आपल्यावर.
हसण्यासारखंच किट करतोय आपण.
अहो बाई तिजोरी हसते म्हणजे तुम्ही तिजोरीचा चुकीचा पासवर्ड सांगितलाय.
या मी तिजोरीचा पासवर्ड सांगितलाच नव्हता, माझ्या मोबाईलचा आहे तो.
ओ बाई तिजोरीचा पासवर्ड सांगा.
नाही मला नाही माहित, मॅनेजरला माहित असेल.
एक काम करा, तुमच्या मॅनेजरला फोन लावा. ए भाचा फोन दे, बाईला फोन दे.
Rishi I love you, password टाकला.
हॅलो सर, तुम्ही फ्री आहात?
हा, मला अजूनही किंमत आहे.
बरं, आपल्या तिजोरीचा पासवर्ड सांगा ना.
व्हेनेझुएला.
बर,
काय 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 बोलला मॅनेजर? काय बोलला सांग लवकर.
व्हेनिझुएला.
वेणीच
वेनेझुएला. बाई, बाई ते वेनेझुएलाचं स्पेलिंग काय असतंय?
वहिनीवरनं शिवी.
मला नाही माहित.
बाई एक काम करा, मॅनेजरला परत फोन लावा आणि वेनेझुएलाचं स्पेलिंग विचारा.
नाही नाही, आमचे मॅनेजर आहेत ना, ते फक्त जुजबी माहिती परत परत देतात, बाकीची कुठलीच माहिती नाही देत.
हा होय काय?
मामा जुजबी माहिती,
वाचा, तू कशाला सई मॅडमचं काम वाढवतोयस? नको नको. पण तरी पण कोणाचं नशीब कधी चालेल सांगू शकत नाही. एकदा शब्द बोलूनच घेऊ. जुजबी.
जुजबी.
ए चोरी करायला आलोय आपण. आईला काय करू, ही पण फुटत नाही, काय करायचं हिच? ए भाचा, मी बघतो हा, तू बाईवर लक्ष ठेव. हा हा.
मामा काय करतोयस?
काय नाही, मी तिजोरी फोडायची बघतोय.
अरे त्यापेक्षा इथे येऊन दोन पंच फोड ना, मार्क तरी मिळतील.
अरे तुझ्या आईला या बाईच्या नादाला लागू नको, लक्ष ठेव लक्ष ठेव. तिला मोबाईल अजिबात देऊ नको, आधीच सांगतोय.
नाही
भाऊराया, दे की रे मला मोबाईल, दे ना प्लीज.
नाही नाही नको तर मामा ओरडेल मला, मारतो नंतर.
अरे असं काय करतोस? माझ्या मुलाचा अभ्यास घ्यायचा मला फोनवरून, आणि त्याचा अभ्यास नाही घेतला ना तर बाई ओरडतील त्याला, मार्क कमी मिळतील त्याला, नापास होईल तो आणि मग एलिमिनेट होईल.
मामा बाई काहीतरी एलिमिनेट व्हायचं बोलली रे.
हा आईच्या गावात डायरेक्ट रत्नागिरी दिसली रे.
काय झालं? अरे दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब, मी पण येतोय.
ए, एक मिनिट, हे विषय इतर नको, बाईला सोडू नको, लक्ष ठेव लक्ष ठेव.
हे बघ भाऊराया, मी ना तुला रक्षाबंधनला राखी बांधेन, पण मला जाऊ दे ना इथून भाऊराया.
ताई ताई असं नको बोलू ताई.
ए भाचा, ती फसवते तिला, बळी पडू नको. माझ्याकडे लक्ष दे, माझ्याकडे लक्ष.
मामा मामा
भाऊबीजेला माझ्या घरी येशील ना रे?
ताई
अरे ती ताई नाही, ती कसाई आहे. तिजोरी खोलत आली, तिजोरी खोलत.
मामा
हे बघ, माझ्या रक्षणाची जबाबदारी तुझी आहे भाऊराया.
ताई
अरे ती गोळात घेत आहे तुला, गोळात घेत आहे. माझ्याकडे लक्ष दे, तिजोरी खोलत आले, तिजोरी खोलली.
मामा
ए ढंक टकर ढंक टकर ढंक टकर केळ.
ती तिजोरी ना डमी आहे,
मामा सायरनचा वाजला.
पोलिसांचं सायरन आहे तो. ही तिजोरी उघडली ना की लगेच पोलिसांना कळतं चोर आलेत.
म्हणजे
म्हणजे आता पोलीस आम्हाला पकडणार?
हो, त्यांचीच वाट बघत होते ना, म्हणून तर एवढा वेळ काढला मी. आणि वेळ काढायचा असेल ना तर सासूरवास हा विषय इतका इंटरेस्टिंग वाटतो ना लोकांना. पण तुम्हाला काही चोरी करताच येत नाही हा. बँकेत दरोडा कसा घालायचा असतो? बँकेतून एक मोठं लोन घ्यायचं आणि मग परदेशात पळून जायचं.
हं?
समजलं का?
मामा येडायच तू. बाई मी केवढी टॅलेंटेड आहे. शेप दरोडा कसा टाकायचा ते तिनं सांगितलेलं आहे. आजपासून तीच माझी गुरु.
आणि माझी बी.